Rahimapur police station अंतर्गत असलेले गावणगाव येथील समाधान तुकाराम थोरात यांना दोन मुलं असून त्यातील श्रीकृष्ण समाधान थोरात याचे काही वर्षाआधी पत्नीसोबत वाद झाल्यामुळे पत्नी त्याला सोडून गेल्याने तो आपल्या वडिलांना हट्ट धरत होता की माझे दुसरं लग्न करून द्या. परंतु त्याला वडील म्हणत होते की तू दारुडे आहेस तर तुला मुलगी कोण देईल. समाधान थोरात वय वर्ष 65 तसे त्याचा मोठा मुलगा रामकृष्ण समाधान थोरात हे दोघे बाप लेक आपल्या शेतीवारात राखणदारी करिता शेतात गेले असता तेव्हा लहान मुलगा श्रीकृष्ण थोरात वय वर्ष 33 हा आपल्या शेतावर गेला व वडिलांना म्हणाला की माझे लग्न लावून द्या, अन्यथा तुम्हाला या शेतात गाळून टाकतो. तेव्हा आरोपी रामकृष्ण थोरात तसेच पिता समाधान थोरात यांनी आपला लहान मुलाच्या म्हणजे श्रीकृष्णाच्या डोक्यावर कुऱ्हाडीने वार केला. तेव्हा तो मोठ्या प्रमाणात रक्तबंबाळ झाला. त्यानंतर रहिमापूर पोलीस स्टेशनने आरोपी समाधान थोरात पुत्र रामकृष्ण यांच्याविरुद्ध 307 कलम 34 नुसार एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. त्याचा तपास ठाणेदार सचिन इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Kumari Pallavi Nirgudkar, police head constable Nagorao Jarulkar, police constable Umesh Nagdive, Gajanan Shere, Sandeep Wagh, Aditya Khade करीत आहेत. रवींद्र वानखडे, Vidarbha news, Anjangaon Surji.